जे काही गोल बनवलेले आहेत ते पूर्ण होईपर्यंत मी हा पैसा काढणार नाही आणि माझी गुंतवणूक कायम चालू ठेवेन. हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.
हं.
आणि मार्केटमध्ये जेव्हा करेक्शन येतं किंवा जे आपल्याला चढउतार बघायला मिळतात, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला न डगमगता आपल्या गोलवर फोकस करणं हे खूप जास्त गरजेचं आहे.
हं.
तर मला वाटतं या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत कुठली गुंतवणूक सुरू करताना या चुका आपण टाळल्या पाहिजेत. कारण एक चूक ही जवळपास आपल्याला चार ते पाच वर्ष मागे घेऊन जाते.
हं.
कारण मार्केट तुम्हाला माफ नाही करत. तुम्ही नवीन आहेत, ओके, तुम्हाला अलाउड आहे, एक चूक माफ, असं नाही. इथे चुकीला माफी नाही आहे.
हं.
लॉस तर लॉस.
बरोबर.
एक निर्णय चुकला तर अनेक गोष्टींमध्ये त्याचा परिणाम बघायला मिळतो. म्हणून या चुका टाळण्यासाठी योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. नॉर्मली आपण आजकाल यूट्यूबवर किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. नॉर्मली यूट्यूबवरच आपण बघतो, आपण तशा पद्धतीचे टायटल दिले जातात.
हं.
हां, एस आय पी करत असाल तर तुम्ही चूक करत आहात किंवा बंद करा, वेगवेगळ्या पद्धतीचे क्लिकबेट टायटल्स दिले जातात, ज्याच्यामधून तुम्ही एक्सपर्ट आहात यूट्यूबमध्ये, तुम्हाला माहितीच आहे.
<chuckles> बंद करा. हं.
तर अशा पद्धतीच्या गोष्टी केल्या जातात आणि लोक भरकटतात. कोणी एखादा व्हिडिओ बघतात, इंस्टाग्रामवर रील बघतात आणि त्यांना वाटतं की मी आता हे सुरू करतो. परत एखादा व्हिडिओ बघतात, परत चेंज. सो एक असेट क्लास ठरवला, त्यावर पूर्ण विश्वास ठेवा आणि त्यामध्ये गुंतवणूक करा आणि चालू ठेवा सातत्यपूर्ण, तर तुमचे गोल्स पूर्ण व्हायला नक्कीच मदत होईल.
हं.